शेतकऱ्यांचंही दुःख खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे की बोंड बोंड उलताना जळे पळाटीचं गात्र, बोंड बोंड उलताना जळे पळाटीचं गात्र, असे रात्रीच्या गर्भात उद्याचीच काळी रात्र, असे रात्रीच्या गर्भात उद्याचीच काळी रात्र, असं शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे. पिकलं तर विकत नाही, विकलं तर हमीभाव मिळत नाही. आणि किती वर्ष आपण ह्या बातम्या ऐकतो. म्हणजे मुक्त अर्थव्यवस्था आहे कोणासाठी? अष्टगंधाची पुडी आणि तुळशीची माळ पर्समध्ये टाकत मुक्त अर्थव्यवस्था म्हणाली की चंद्रभागेपासून नायगाऱ्यापर्यंत विदेश यात्रा करू शकते, चंद्रभागेपासून नायगाऱ्यापर्यंत विदेश यात्रा करू शकते, कानोपात्रा मी तुला क्लिओपात्रा करू शकते. या मुक्त अर्थव्यवस्थेच्या गळ्यात हात टाकीत हवाला म्हणाला, मुक्त अर्थव्यवस्थेच्या गळ्यात हात टाकीत हवाला म्हणाला, डेटिंगला येतेस? तेव्हा अंगावरील शेअर्स खाली उतरवीत व्यवस्था म्हणाली की या गांधीवादी विचाराचा विनाकारण त्रागा आहे, गांधीवादी विचाराचा विनाकारण त्रागा आहे आणि लोकसभेच्या बेडवर आपल्यासाठी जागा आहे. दोन चार कुटुंबाच्या ताब्यात संपूर्ण देशाची संपत्ती आता आलेली आहे आणि हे चार लोक ठरवणार की आपण कसं जगायचं, आपला माल काय भावाने विकायचा आणि त्यांचा काय भावाने घ्यायचा ते त्या ठिकाणी. कांदा निर्यात केलं तर चाळीस टक्के त्याच्यावर ड्युटी आहे. आता बाहेरून जे धान्य आयात केलं ते त्याच्यावर ड्युटीच नाही आहे त्या ठिकाणी. तेव्हा ही अर्थव्यवस्था ज्या पद्धतीने वापरली जाते या बाबतीत समाज जरा जागरूक होणं गरजेचं आहे. आणि आमचा तोच उद्देश आहे या कवी संमेलनाचा, केवळ मनोरंजन हा उद्देश नाही आहे. पुन्हा.